तर आता मित्रांनो मी आलो आहे आता इथे सकाळ सकाळी धावायला 6 वाजता. आणि तुम्ही इकडचं वातावरण पाहू शकता किती थंड आहे. हे पहा, कोणच नाही आहे रस्त्यावर. तर चला आता धावायला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता वर्कआउट वगैरे सगळं झालेलं आहे, रनिंग वगैरे. आणि आता झाल्यानंतर हा आला आणि मी कुठं बघा हे करत होतो, धावत वगैरे होतो. हे बघा इथे. तर आता मित्रांनो आता आम्ही जाईत आहोत करवंद वगैरे काढायला. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गावातल्या तुम्हाला भरपूर गोष्टी बघायला भेटतील. आणि मला माहिती आहे कोण घेऊन जातं, मला हा घेऊन जातो आहे, कारण की मला इकडचा रस्ता नाही माहीत. आणि चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आता आलो होतो आम्ही जंगलामध्ये. हा तुम्ही जंगल पाहू शकता, म्हणजे हा म्हणजे गावाच्या बाजूचा जंगल आहे. इथे कोण येत नाही जास्तीत जास्त, इथे शेती करतात लोक. हे पहा तुम्ही. आणि जो जंगल मेन जंगल आहे तो पहा, पूर्ण ते डोंगर दिसत असेल ते मेन जंगल आहे. आणि हे पहा इथे जास्तीत जास्त लोक शेतीच करतात. आणि हा आपण आलो आंब्याच्या झाडापाशी. तर चला तुम्हाला दाखव. तर मित्रांनो असे असतात करवंदाची झाडं, हे पहा. आणि मी तुम्हाला दाखवलेलं ना, हे तसंच आहे सेम. राखण करायचं शेतांची. बघा इथं शेती आहे आणि इथे राखण करायला बनवलेलं आहे. आणि मी तुम्हाला दाखवलं ते उंच बनवलेलं बाबांनी, पण ह्यांनी खाली बनवलं आहे, माहिती नाही का. हे पण चांगलं आहे, पण उंचावलं भरपूर चांगलं आहे. आणि चला भेटूया पुढे. तर मित्रांनो आम्ही इथे आलेलो आहोत आणि आम्हाला करवंद दिसलीत अशी, पण ते कच्चे होते. आणि बघून बघून मी एवढी भेटली आम्हाला. थांबा झूम करतो. एवढी भेटली आम्हाला भेटून भेटून. आणि हे खाऊ शकतो आपण आणि धुवून खायची, हे चीक नको लागायला तोंडाला. आणि तर भेटूया पुढे, चला. आणि मित्रांनो हे जर करवंद खाण्याचा आतमध्ये असा असतो, खूप छान लागतो हे. तर हे बघा मस्त होते मित्रांनो. आणि चला भेटूया पुढे. मित्रांनो हे पहा, हा कोणता झाड आहे माहिती आहे? कोकमाचं झाड आहे हा. ह्याच्यावर कोकमा येतात, तुम्ही पाहू शकता. ही कोकमा अशी असतात, ही अजून पिकलेली नाहीत. हे बघा, ही पिकलेली नाहीत कोकमा, पण मला एक भेटला पिकलेला. हा पहा, थांबा, हे बघा, हे असतं ना, ह्याच्या आतला खायचं असतं,
वा, हे बघ.
ह्याच्या आतला खायचं असतं हे. थांबा पहा, मी खाऊन दाखवतो.
पेरूसारखा स्वाद आहे मित्रांनो. चला पुढे भेटूया. मित्रांनो, इथं आहे ही नदी आहे. इथं पावसाळ्यामध्ये जास्त पाणी असतो आणि सारी झाडं येतात, कोकमाची झाडं येतात वगैरे वगैरे. इथे काजूची पण झाडं भरपूर येतात. हे पहा, ते आपण आता खाल्लं ना त्याचं झाड आहे. आणि तर चला भेटू. तर आता मित्रांनो, मला आता आता माहिती पडलं, हा जो मोठा जंगल दिसतोय तिकडे वाघ पण असतो. वाघ, सिंह, हत्ती असे प्रकारचे भरपूर प्राणी असतात. आणि आपण कधीतरी एकदा जाऊया तिकडे, मजा येईल भरपूर. आणि चला, आणि आता आम्ही आलेलो आहोत हायवेला, रस्त्यावरती. तर चला, हा बघा रस्ता हायवे. तर चला पुढे. मित्रांनो, आता आम्ही हायवेला टच झालेलो होतो, तेवढ्यातच आम्हाला ही शेती दिसली. ही एकदम छोटे आहेत वांगे, अजून पिकले पण नाही. ह्यांना पिकायला 7-8 महिने लागतील. आणि इथे एकाच जागी नाही उगले ते एवढे सारे वांगे. इकडे पण उगले आहेत, इकडे आहेत एवढे वांगे, अजून इकडे आहेत, इकडे हां इकडे आहेत वांग्याची शेती, अजून इकडे आहे. असे भरपूर जागे उगले आहेत. हे बघा, इथे पण आहे बाजूला, असे ते पसरत गेले आहेत. हे बघा, इकडे पण आहे वांगे. असे ते ह्या साईडला आहे, हा पूर्ण एरियामध्ये पसरत गेलेले आहेत. आणि भरपूर वांगे भेटतील इथून, नॅचरली उगले असतील. आणि चला पुढे. तर आता मित्रांनो, आम्ही बनवून पिला आहे सरबत. वंशूचा बाकी आहे म्हणून मी व्हिडिओवरून दाखवला, मी माझा संपवून टाकला. आणि हा सरबत मी बनवलेला. आणि चला तर मित्रांनो, मी इथे आता बनवतोय अंडा फ्राय. जर तुम्हाला माझ्याकडनं शिकून घ्यायचं आहे तर शिकून घ्या. आणि बघा मी आता कसं बनवतोय आणि माझा कॅमेरामॅन करणार आहे हा. तर मित्रांनो, आता गॅस ऑन करून झालेली आहे. आता त्याच्यावरती तवा ठेवायचा आहे. हा बघा, तवा गरम होतोय. आणि आपल्याला वरतून जरासंच तेल टाकायचं आहे, नाहीतर अंडा पूर्ण हे होतो. आणि असं करायचं आहे. झाला आपला तेलचं काम. आता तेल ठेवून द्यायचा. आणि अंडा आहे तो कशाने फोडू आता अंडा, हे घ्यायचं आहे. असा फोडला अंडा.
तर मला बनवायचे दोन अंडे. बघा हा मित्रांनो, हा किती बरोबर आलाय. तर आता मित्रांनो, हा बघा, हा आपला अंडा असा फैलवून घेतला आपण. हा पूर्ण असा गोल झाला माझा बरोबर. आणि ह्याच्यावर आता टाकायचं आहे मीठ. मीठ कुठे आहे? हा मीठ. हा मीठ आपला गेला आहे मित्रांनो. आता जर तुम्हाला तिखट पाहिजे तर तुम्ही मसाला पण टाकू शकता याच्यावरती. हे पहा मीठ, हे पहा अंडा. आता ह्याच्यावर मी टाकते मसाला, कारण की आम्हाला आवडतो मसाला खाऊन टाकायला. तर आता मित्रांनो, हा आपला तयार झालेला आहे. हा पहा.
हा कुठं आहे? बनवतोय.
तर मित्रांनो, हा आपला अंडा झालेला आहे. हा पाहू शकता तुम्ही. आणि इथून खालून मी गॅस पण ऑफ केला आहे. आणि इथून एक घ्यायचे डिश, तिला नीट असा पुसायचा आहे. आणि अंडा एकदम हार्ड असतं हे काढायचं, पण मी दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, इथं जसा अंडा होता तसंच इथं आलेला आहे अंडा. आणि इथून गॅस पण ऑफ करायची आहे. आणि इथं जसं होतं तसंच आलेलं आहे बघा, एकदम परफेक्ट बनवला. इथून गॅस ऑफ आहे, हा धुवायला टाकायचा टाक. आणि अशा प्रकारे मी अंडा बनवलेला आहे चांगल्या पद्धतीने, परफेक्ट एकदम इथं आलेला आहे. आणि मित्रांनो, हे ब्लॉग हे संपला आहे. मी इकडेच ब्लॉगला एंड करतो आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.